चला आज आपण बनवूया हरभऱ्याची भाजी. तर मी इथे थोडी हरभऱ्याची भाजी घेतली बघा, आणि याच्यात अजिबात काड्या नाही तर फक्त पानं पानं येतं. त्याच्यात आपल्याला दोन चम्मच एवढं बेसन पीठ घ्यायचे आणि बेसन पीठ याच्यात व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. खूप छान लागते खायला ही भाजी. तर आपण बेसन पीठ पूर्ण याच्यात मिक्स करून घेऊया. आता साईडला ठेवून देऊया भाजी आपण. इकडे आपण घेतली कढई, कढईमध्ये टाकायचे दोन चम्मच तेल. तेल गरम झालं की याच्यात आपण दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक असा कट करून घेतला लसूण, एक चम्मच जिरे टाकायचे. जिरे लसूण व्यवस्थित तडतडले बघा. तर आता इकडे आपण तिखट टाकू. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीमध्ये पण बनवू शकता, तर मी लाल तिखटमध्ये बनवले. एक चम्मच हळद. त्यानंतर आपण याच्यात पाणी टाकूया. तुम्ही पहिलं एक ग्लास पाणी टाकले, तर तुम्हाला घट्ट पातळ बनवायचे असेल त्या हिशोबाने पाणी टाका. याला शिजायला जास्त वेळ नाही लागत, पाच ते सहा मिनटं लागते. मी इथे दीड ग्लास पाणी वापरले. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता याच्यात आपण जे मी इथे शेंगदाण्याचं कूट करून घेतले, दोन चमचे एवढं आपण शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून घेतलेले आणि दरदरे कुटून घेतले होते बघा असे. त्यानंतर आपण बेसन पिठामध्ये आपली जी भाजी मिक्स करून ठेवली ती टाकायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे. एकदम झटपट होते ही भाजी आणि खायला पण खूप छान लागते. व्यवस्थित मिक्स झाली बघा. आणि आपल्याला चार पाच मिनटं याला एकदम बारीक गॅसवर छान शिजून घेऊया. तुम्हाला पातळ बनवायचे असेल ना तर थोडंसं पाणी जास्त याच्यात वाढवा, आधीच उकळी यायला ठेवा त्याच्यामध्ये, म्हणजे परत पाणी थंड टाकायची गरज नाही. आता पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवूया याच्यावर. हे बघा पाच मिनटासाठी मी एकदम बारीक गॅसवर ठेवलं होतं आणि आपली भाजी एकदम मस्त अशी तयार झाली. हे पहा, तर तयार आहे आपली झटपट अशी हरभऱ्याची भाजी. याला गरगट्टा भाजी पण बोलतात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.